नमस्कार, Payal Fashion Boutiqueमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिल्क थ्रेडपासून ब्लँकेट स्टिच कशी करणार आहेत ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे पहा मी दोन लाईन आखून घेतले आहेत आणि हा सिल्क थ्रेड आहे आणि आपली जी डबल थ्रेडची नीडल आहे, तर या दोन वस्तूंपासून आपण ब्लँकेट स्टिच तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला डबल धागा लागणार आहे. तर या इथं काय आहे, सिंगलच रीळ आहे माझ्याकडे या कलरचा, तर डिझाईन थोडीच करायची आहे, तर मग मी त्यातला थोडासाच धागा घेऊन अशी गाठ मारून घेतली, कारण डबल धागा लागतो. तर या प्रकारे असे दोन धागे तयार केले आणि गाठ मारून घेतली. त्याच्यानंतर ना मग आपण आता शिलाईला स्टार्ट करणार आहोत. आता तुमच्याकडे जर सिंगल थ्रेड असेल तर तुम्ही काय करायचं आहे की आपल्या जी शिलाई मशीनची जी बॉबिन असते त्या बॉबिन केसमध्ये धागा भरून घेतला तरी चालतो आणि मग नंतर ना मग त्याचा तुम्ही वापर करू शकता. तर या इथं काय करायचं आहे, सुरुवातीला धागावरती घेतल्यानंतर ना नेहमीप्रमाणेच एक बॅक टाका टाकून घ्यायचा आहे आणि बॅक टाका घेतल्यानंतर ना आपल्याला जी दुसरी लाईन आहे त्या लाईनवरती यायचं आहे. बघू शकता व्यवस्थित असं त्या सरळ दिशेमध्ये यायचं. लाईनवरती आल्यानंतर ना मग एक हा मोठा टाका झाला आणि मग लगेच बाजूला काय करायचं आहे, एक छोटासा टाका टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे एक लॉंग आणि एक शॉर्ट टाका झाला. त्याच्यानंतर ना सरळ जायचं आहे, जेवढे तुम्हाला डिझाईनमध्ये अंतर हवं असेल तेवढं तुम्ही घ्यायचं आणि मग तिथं एक टाका टाकल्यानंतर ना सरळ वरच्या दिशेने जायचं. तर वरून बघा अशा प्रकारे खाली यायचं आहे. सुईला व्यवस्थित अशी खेचायची, खालच्या हाताने पण धागा व्यवस्थित पकडून ठेवायचा आणि मग एक रिटर्न आल्यानंतर ना एक शॉर्ट स्टिच पण टाकून घ्यायची आहे. पुन्हा तेच प्रकार करायचा आहे, परत वा आडवं जायचं, एक टाका टाकून घेतल्यानंतर ना पुन्हा सरळ वरती जायचं आणि वरच्या दिशेने खाली यायचं सुई घेऊन आणि मग इथे शॉर्ट टाका टाकून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आता काय केलं आपण, वरती गेल्यावर रिटर्न आल्यानंतर ना शॉर्ट टाका टाकलेला आहे आणि जेव्हा आडवं जातो तर तिथं फक्त लॉंग टाका घ्यायचा आणि वरच्या दिशेने जायचं आणि मग खाली आल्यानंतर ना मग एक लॉंग आणि एक शॉर्ट टाका टाकून घ्यायचा आहे. तर या स्टिचचा उपयोग तुम्ही आपल्या पिकॉक वर्कमध्ये करू शकता आणि जेव्हा आपण पानांची फिलिंग करतो त्यावेळेस याचा वापर जास्त प्रमाणात केला जातो आणि जेव्हा आपण पिकॉक वर्क करू त्याच्यामध्ये पण याचा वापर केला जातो. तर ही स्टिच जी आहे ही नॉर्मल निडलनी पण केली जाते हँड एम्ब्रॉयडरीमध्ये, तर त्याचा वापर तुम्ही बॉर्डर लाईनला करू शकता. जास्त प्रमाणात यूज होणारी ही स्टिच आहे ब्लँकेट स्टिच आणि करायला पण सोपी आहे, अज-, अजिबात अवघड नाही आहे. फक्त तुम्ही सिल्क थ्रेडचा वापर जास्त प्रमाणात करा म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल आणि मग तुम्हाला त्याचा सराव झाला ना एकदा की मग अजिबात अवघड असं काही जाणार नाही.
पानांमध्ये जास्त वापर केला जातो याचा आणि आपण ब्लाऊजमध्ये जास्त पिकॉक वर्क करतोच, तर मग त्याचा वापर होतोच. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.